श्री स्वामी समर्थ. तूळ राशी एक ते एकतीस ऑगस्ट मासिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीला ऑगस्ट महिना कसा जाणार, या महिन्यात कोणते नवीन बदल पाहायला मिळणार, प्रेमसंबंधात गोडवा वाढेल की दुरावा येईल, व्यवसायात कोणत्या अडचणींचा सामना करावा लागेल, नोकरीत प्रगती होईल का, कौटुंबिक जीवनात आनंद नांदेल की तणाव येईल, यासाठी जाणून घेऊ तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा महिना सामान्य फलदायी असेल. काही गोष्टीत प्रगती होईल तर काही ठिकाणी संयम ठेवावा लागेल. तुम्हाला या महिन्यात वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात संतुलन राखणे महत्त्वाचे ठरेल. तसेच ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी संधी आणि आव्हाने दोन्ही घेऊन येत आहे. करिअर आणि व्यवसाय. तूळ राशीच्या व्यावसायिकांना हा महिना दुसऱ्या आठवड्यानंतर लाभदायक असेल. तुम्ही नवीन भागीदारी करू शकाल. व्यवसायात गुंतवणूक करताना थोडी सावधानता बाळगावी लागेल. व्यवसायातील महत्त्वाचे निर्णय वीस ऑगस्ट नंतर घेणे लाभदायक ठरेल. तसेच व्यवसायात कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करणे आवश्यक आहे. तूळ राशीच्या नोकरदारांना हा महिना पदोन्नतीसाठी शुभ असेल. कामाच्या ठिकाणी थोडाफार तणाव राहील. सहकारी आणि वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. कार्यक्षेत्रात गैरसमज टाळावेत. तुम्हाला काही नवीन प्रकल्प हाताळण्याची संधी मिळू शकते, त्यामुळे कामात सजगता दाखवा. संवादात स्पष्टता ठेवा. ऑफिसमध्ये आपली मतं मांडण्यास संकोच करू नका. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींना आर्थिक बाबतीत पंधरा ऑगस्ट नंतर चांगली स्थिरता मिळेल. तसेच गुंतवणुकीसाठी योग्य दिवस असतील. तुम्ही या काळात प्रॉपर्टीमध्ये पैसे गुंतवण्याचा विचार कराल. उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील. तुमचा धनसंचय वाढेल. पण महिन्याच्या सुरुवातीला खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. अनपेक्षित खर्च संभवतात, त्यामुळे खरेदीपासून दूर राहा. तसेच कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्यावर खर्च करावा लागू शकतो, त्यामुळे आपले बजेट नियंत्रणात ठेवणे आवश्यक आहे. खर्चावर अधिक लक्ष ठेवा. पैशांचे योग्य व्यवस्थापन करून खर्चाचे नियोजन करा. यामुळे आर्थिक स्थिती सुरळीत राहील.
शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना सुरुवातीला थोडा कठीण जाईल. तुमची एकाग्रता कमी पडू शकते, त्यामुळे अभ्यासात दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. तुम्ही या काळात वेळेचे योग्य नियोजन करा. महत्त्वाच्या परीक्षा असल्यास पंधरा ऑगस्ट नंतर वेळ अधिक अनुकूल आहे. स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्यांना चांगले यश मिळेल. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची संधी मिळेल. पालकांनी मुलांच्या भावनिक गरजांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तुम्हाला महिन्याच्या सुरुवातीला मेहनतीला पर्याय नाही हे लक्षात घ्यावे लागेल. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. तुम्हाला अपचन, ॲसिडिटी यासंबंधी तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे आपल्या आहारावर विशेष लक्ष द्या. उष्णता आणि मानसिक तणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी नियमित ध्यान व योगा करणे उपयुक्त ठरेल. ज्येष्ठ व्यक्तींनी साखर, रक्तदाब या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे. तुम्हाला शारीरिक थकवा जाणवू शकतो, त्यामुळे विश्रांती घेणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबातील वातावरण चांगले राहील. कुटुंबातील जुने वाद सामोपचाराने सोडवण्याची संधी मिळेल. या महिन्यात घरात एखादे पूजा, व्रत किंवा स्नेहसंमेलनाचे नियोजन होऊ शकते, त्यामुळे वातावरणात प्रसन्नता राहील. घरातील वृद्ध व्यक्तींच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे लागेल. मित्रांसोबत तुमचे संबंध अधिक मजबूत होतील. तसेच सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. यामुळे तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या शांत आणि संतुलित स्वभावामुळे तुम्ही इतरांचे मार्गदर्शक ठराल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांनी या आठवड्यात आपल्या नात्याची काळजी घेणे आवश्यक आहे, कारण नात्यात गैरसमज होण्याची शक्यता आहे. तसेच अहंकार आणि संवादातील तफावत यामुळे नात्यात ताण जाणवू शकतो. आपले नाते सुधारण्यासाठी प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवा. जोडीदाराच्या भावना समजून घ्या. बारा ऑगस्ट नंतर तुमचे नाते सुधारेल. प्रेमसंबंध पुन्हा घट्ट होतील. तसेच तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात पती पत्नीमध्ये वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट संवादाने टाळता येते हे लक्षात घ्या. घरगुती जबाबदाऱ्या समान वाटून घ्या. घरात आनंदाचा प्रसंग घडू शकतो. मुलांकडून चांगली बातमी मिळेल.
एकूण तूळ राशीला ऑगस्ट महिना सर्वच गोष्टीत सकारात्मक असेल. तुम्हाला अडचणींसह संधीही मिळतील. त्यामुळे योग्य नियोजन, संवाद, संयम यांच्या जोरावर यश मिळवता येईल. तुम्ही प्रत्येक निर्णयात शहाणपण दाखवणे गरजेचे राहील, ज्यामुळे पुढे येणारा काळ अधिक उजळून निघेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.